आपल्या सगळ्या आमच्या माता भगिनींना, परिसरातल्या काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या लोकांना सतर्क राहिलं पाहिजे, आपण कामाला लागलं पाहिजे. मला आज या ठिकाणी आश्चर्य वाटतं, विशालरावनी काही गोष्टींचा उल्लेख केला. जवळजवळ 97 कोटीचे विकास निधी या गेल्या 7-8 वर्षामध्ये पलूस शहरामध्ये पलूस महानगरपालिकेच्या काँग्रेस पक्षाच्या नगरसेवकांच्या माध्यमातून खर्च केले. 37 कोटीची पाणी योजना मी राज्याचा राज्यमंत्री असताना म्हणून मंजूर करून आली. 37 कोटीची पाणी योजना ही पलूसकरांना का देण्याचा निर्णय घेतला आम्ही? पलूसचे नगरसेवक, आमचे कार्यकर्ते त्याचा सातत्याने पाठपुरावा करत होते, परंतु पलूस हे आता छोटं शहर राहिलं नाही, तर आता जे 25-30 हजार लोकसंख्येचं असणारं हे शहर आहे की येणाऱ्या काळात 40 ते 45 हजार लोकसंख्येचं शहर होणार आहे. आणि अशा आपल्या शहराला, तिथं राहणाऱ्या लोकांना, आपल्या सर्व गोरगरिबांना पाण्याची सोय ही उत्तम झाली पाहिजे. या दृष्टीने ही 37 कोटीची पाण्याची योजना राज्यमंत्री असताना, महाराष्ट्रात कोरोनाचा कालावधी असताना एक खास बाब म्हणून मी मंजूर करून आणली. आज विरोधक यांना ठिकाणी काही बोलायला ठिकाण नाही, जाणीवपूर्वक कुठेतरी चुकीच्या गोष्टी लोकांमध्ये अपप्रचार करून, गैरसमज निर्माण करून या ठिकाणी आज आपली दिशाभूल करण्याचा ते प्रयत्न करतायत. आज या लोकांना आठवत नाही, पण पतंगरावजी कदम साहेबांनी 1999-2000 साला हे अखंड पलूस गाव जे शेतकऱ्यांचं गाव होते, शेतकऱ्यांना ही बंद पडलेली यशवंत पाणी पुरवठा योजना पुनर्जीवित करून या गावाला मोठ्या प्रमाणात वाचवण्याचं काम केलं. आज त्याच्या पलीकडे जे MIDCतले उद्योग बंद पडले होते, त्या MIDC बंद पडलेल्या उद्योगांना साहेब उद्योगमंत्री असताना जवळजवळ 300 कोटीची सबसिडी दिली होती आणि त्या उद्योजकांना आधार दिला. त्यातून पुन्हा ते उद्योजक उभे राहिले, त्यातून अनेक कामगारांचा प्रपंच कुटुंब उभं राहिला. हे या ठिकाणी आज विरोधक जाणीवपूर्वक विसरतायत आणि त्याचा कुठे उच्चार करत नाही. नगरपालिकेत काम नाही झालं, काम नाही झालं, अरे काम झालंय. पण नेहमी एक मराठीत म्हण आहे की जेव्हा आपल्या घरामध्ये पाण्याचा ग्लास भरला जातो आणि तो चुकून अर्धा ग्लास भरला जातो, तर लोकांना सवय पडते की तो रिकामा ग्लास आपण बघतो, भरलेला ग्लास बघतो. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती करायची आहे की कामं आज आमच्या या ठिकाणी अभिजितरावांनी, इतर मोहन काकांनी, बाकीच्या सर्व नेत्यांनी, विशालरावांनी वाचून दाखवून एवढं तरी इथं काय कोण असं इथं असं वेगळं बसलं नाही की त्याला झालेल्या कामांचं या ठिकाणी प्रत्यक्ष फायदा झाला नसेल. गेले 2 वर्ष प्रशासक होता. अहो प्रशासक कुणी नेमला? राज्य सरकारची नेमकी भूमिका काय होती? का लोकशाहीतल्या या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2-2.5 वर्ष तुम्ही लांबवल्या?
कशासाठी लांबवल्या? कारण या ठिकाणी प्रशासकाच्या माध्यमातून राज्य सरकारचा काही वेगळा हेतू होता, निवडणुका त्यांना घ्यायच्या नव्हत्या. सातत्याने जेव्हा कोर्टात केसेस दाखल झाल्या, शेवटी सुप्रीम कोर्टाने आदेश दिला. आता इथं पत्रकार मंडळी बसलेले, सुप्रीम कोर्टाने आदेश दिला की तुम्हाला आता राज्य सरकारचं कौतुक आम्ही ऐकणार नाही, तुम्हाला लोकांसाठी, लोकशाही टिकवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका घेतल्या पाहिजे, मग नगरपालिकाच्या या निवडणुका जाहीर झाल्या. अजून सुद्धा जिल्हा परिषद, पंचायत समिती किंवा महानगरपालिकेमध्ये अजून घोंगडं भिजलंच आहे. 28 तारखेला पुन्हा सुप्रीम कोर्टाचा निकाल. जाणीवपूर्वक लोकांच्या हातात सत्ता द्यायची नाही. जे तळागाळात काम करणारे वेगवेगळ्या जाती धर्मातले आमचे तळातले कार्यकर्ते आहेत त्यांच्या हातात सत्ता द्यायची नाही, हा कट कारस्थान हे राज्य सरकारचं. आणि म्हणून आपल्या सर्वांना सांगायचंय की 2 वर्ष त्याच्या आधी जी जी कामं झाली त्या कामं सगळ्या आमच्या नगरसेवकांनी नक्की सांगितली. माझ्याकडे जेव्हा मी आमदार म्हणून राज्यमंत्री म्हणून जे जे काही शक्य होतं ते सातत्याने केलं. अरे पाणी योजना आम्ही मागच्या महिन्यात दिवाळीच्या आधी सुरू केली, त्याचा जे चांगलं झालं त्याला तरी चांगलं म्हणण्याची दानत विरोधकांनी ठेवली पाहिजे. आणि मला वाईट काय वाटलं की परवा खरं विशालराव तुमच्या वडिलांची आठवण मला परवा फार प्रकर्षपणे झाली. परवा इथं राष्ट्रवादीची सभा झाली, त्या सभेमध्ये कोणतरी आटपाडीतला माणूस त्यांनी प्रवक्ता आणला होता आणि त्या आटपाडीच्या त्यांनी आपल्या साहेबांवर टीका केली. अरे म्हणजे इलेक्शन कुठली, नगरपालिकेची. या नगरपालिका पलूसच्या शहराच्या विकासामध्ये अनेक लोकांनी योगदान दिले. पतंगरावजी कदम साहेबांचं योगदान तर किती प्रचंड मोठं आहे या पलूस शहरातल्या प्रत्येक नागरिकाला माहिती. स्वर्गीय वसंतराव पुजारीदादांचं योगदान अत्यंत महत्वाचं आणि मोठं आहे. स्वर्गीय खशाबा अण्णांचं असेल, स्वर्गीय राजाराम सदामत्यांचं असेल, स्वर्गीय अमरभाऊंचं असेल, स्वर्गीय गुंडादाजींचं असेल, स्वर्गीय बापू इसुगडेंचं असेल, पण ह्या सगळ्या नेत्यांचं योगदान असताना आमच्यापैकी कधी पुन्हा टीका केली विरोधकांच्या? विशेषतः जे नेते दिवंगत झाले त्यांच्यावर आम्ही कुणी काय बोललो? पण आज कुणीतरी एक खडतूस माणूस आणायचा आणि त्याच्याकडनं काहीतरी बोला लावायचं आणि आपल्या साहेबांवर टीका करायला लावायची. आज म्हणजे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरून चाललेली आहे, ते आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून मला सर्व विनंती करायची की ही इलेक्शन ही पलूसच्या विकासाची, ही इलेक्शन केलेल्या कामांच्या दिलेल्या पोचपावतीची, ही इलेक्शन पुढील 5 वर्ष पतंगरावजी कदम साहेबांचं हे पलूस शहर आहे. पतंगरावजी कदम साहेबांनी इथं चांगल्या विचाराचे कार्यकर्ते जे घडवले त्या विचाराच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून पुढील 5 वर्षाकरता पलूस शहराचा आपल्याला विकास घडवायचा आहे, ह्याच्याकरता ही निवडणूक आहे. आणि म्हणून कुठल्याही बाहेरच्या येरेकरांचं काही भाषण ऐकण्याची आवश्यकता नाही. जे लोक या ठिकाणी बोलतात त्यांना म्हणा केलेल्या कामांचा सुद्धा कधीतरी उल्लेख करा, एवढी दानत ठेवा, म्हणजे लक्षात येईल की या वॉर्डामध्ये किती कामं झाली. म्हणून आपल्या सर्वांना मला हात जोडून विनंती की ही इलेक्शन लढत असताना येणाऱ्या शेवटच्या 2-3 दिवसात कुणी काय येईल, विश्वजित कदम आता त्यांचा टार्गेट झालेला आहे. का? कारण तुम्ही मला निवडून दिलं, तुम्ही या देशातल्या आणि महाराष्ट्राच्या सत्ताधाऱ्यांना घाबरला नाही, तुम्ही या ठिकाणी पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाचा साहेबांचा विचार स्वीकारून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मला काम करण्याची संधी दिली आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये आज मी पाण्याच्या या ठिकाणी कार्यक्रमात सुद्धा दाखवून दिलं की या ठिकाणी मी जेव्हा विधानसभेत पलूसचा विषय मांडतो, पलूस कडेगावचा विषय मांडतो, त्यावेळेस पलूस नगरपालिकेला 5 कोटी निधी उपलब्ध करून दिला. सातत्याने मी सांगत आहे की साहेबांनी पलूस शहर हे महाराष्ट्राच्या नकाशावर नेऊन पोहोचलं. मी तुम्हाला शब्द देतो या मतदारसंघाचा आमदार म्हणून की पलूस शहर विकासाच्या बाबतीत, स्वच्छतेच्या बाबतीत आणि नागरिकांच्या सोयीसुविधेबाबतीत हे शहर हिंदुस्थानाच्या नकाशावर निश्चितपणे माझ्या नगरसेवक आणि नगर अध्यक्षांच्या साथीने नेलं जाईल, एवढा शब्द निश्चितपणे देईल. परंतु मला विनंती की आमच्या संजीवनी पुलारे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्या पुलारे दादांच्या सुनबाई आहेत, एका चांगल्या कुटुंबातल्या, आज शिक्षिका म्हणून काम करतायत, अत्यंत कुटुंब संसार त्यांनी चांगल्या पद्धतीने उभा केला, चालवला, अशी आमची एक भगिनी असेल आणि आमचे हे कोमल सदामते आणि रोहित दळवी असतील, या सगळ्या लोकांच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभं राहायला आशीर्वाद द्या. पुन्हा पुन्हा एकदा 5 वर्ष त्यांना काम करण्याची संधी द्या. मी तुम्हाला शब्द देतो की वर्षातनं कमीत कमी 3 ते 4 वेळा दरवर्षी पलूस शहरामध्ये आमदार या नात्याने आमसभा घेतल्या. फक्त पलूस शहरातले सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न असतील त्या आमसभेच्या माध्यमातून ऐकून घेऊन ते सोडवले जातील ही जबाबदारी मी घेतो. आणि आपण सगळ्यांनी आज या तिन्ही उमेदवारांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहून करा. आज अशी उमेदवार आम्ही तुम्हाला दिले की ज्यांना तुमच्या अडचणी समजतात आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांना आशीर्वाद द्यावे.